sikandarshekh अटक प्रकरणी सुळेंनी पंजाबच्या मुख्यमंत्र्यांना संपर्क साधलेला आहे. पंजाबच्या मुख्यमंत्र्यांकडून योग्य माहिती देण्याचं आश्वासन दिलं गेलं आहे. हत्यारांच्या तस्करी प्रकरणी सिकंदर शेखला पंजाबमध्ये अटक झालेली आहे आणि महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख पंजाब पोलिसांच्या कोठडीमध्ये आहे. या संदर्भात आणखी जाणून घ्या आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, प्रकरण काय आहे आणि काय नेमकं बोलणं झालंय सुळेंमध्ये आणि पंजाबच्या मुख्यमंत्र्यांमध्ये?
महाराष्ट्र केसरीचा विजेता सिकंदर शेख याला अवैध शस्त्र प्रकरणी पंजाब पोलिसांनी अटक केलेली आहे आणि या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात राजकीय प्रतिक्रिया उमटताना आपल्याला बघायला मिळतात. या सगळ्यात सिकंदर शेखला अडकवलं गेलंय, मुद्दामहून हे सगळं घडवून आणलं गेलं अशा पद्धतीचा एक दावा केला जातोय. वेगवेगळ्या राजकीय नेत्यांनी देखील या सगळ्या संदर्भानं प्रतिक्रिया दिलेल्या होत्या. मात्र पंजाबच्या मुख्यमंत्र्यांसोबत खासदार सुप्रिया सुळेंनी संपर्क केलेला आहे आणि या सगळ्या प्रकरणात योग्य नेमका काय तपशील आहे तो जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पंजाबच्या मुख्यमंत्र्यांनी दुपारपर्यंत सगळ्या तपशिलांसह संपर्क करण्याचं आश्वासन दिलंय, शब्द दिलेला आहे. यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो राजस्थानमधला कुख्यात पपला गुर्जर आहे या टोळीसोबत संबंध असल्याचे काही गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत.
हो. आणि आता यापुढची कारवाई पोलिसांकडून कशी होते असे अपडेट घेत राहू.
मात्र येत्या काही
ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.